नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या YouTube चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. नमस्कार मंडळी, आज आपल्या वृद्धाश्रमामध्ये भेट देण्यासाठी एक खास व्यक्तिमत्व आलेलं आहे आणि ते व्यक्तिमत्व कोण आहे तर आपण त्यांच्या तोंडूनच ऐकून घेऊयात.
नमस्कार, मी सीमा विनय सपकाळ, सिंधुताई सपकाळ अ, माई यांचे मानसपुत्र विनय सपकाळ यांची मी मिसेस आहे आणि आज मी किनारा वृद्धाश्रमाला भेट देण्यासाठी आलेली आहे. म्हणजे ताईंचं काम पाहता, म्हणजे ताई जे काम करताय ते फार मोठं आहे. आज आपल्याला एक आई वडील सांभाळायला मुलांना म्हणजे त्रास होतो. ताई आज एवढ्या सगळ्यांच्या म्हणजे आ, मुलगी झालेल्या आहात, एवढ्या सगळ्या आई वडिलांना ताई सांभाळतायत. ताईंना खूप खूप शुभेच्छा.
Thank you. आम्हाला खूप आनंद होतोय की आज हे आमच्याकडे आलेले आहेत. आपण सिंधुताई तर ह्या जगामध्ये नाही राहिल्या, पण त्यांनी जो आदर्श मागे ठेवलेला आहे तो फार मोठा आहे आणि त्या सर्वांच्याच आई आहेत. आज ते ह्या जगामध्ये जरी नसल्या तरी कितीतरी पुत्र त्यांनी घडवलेले आहेत, त्याच्यापैकीच हे एक पुत्र आहेत आणि आज जे आपल्याकडे भेट देण्यासाठी आलेले आहेत, मला खूप आनंद होतोय. तुमचं खूप खूप स्वागत आमच्या किनारा वृद्धाश्रमामध्ये. अं, या आपण भेटूयात आमच्या आजी आजोबांना. आधी ऑफिस दाखवते मी तुम्हाला आमचं छोटंसं. आपला आश्रम छोटासा आहे. आपल्याकडे साधारणपणे शंभर आजी आजोबा असतात. आता आपला काउंट नव्वद आहे, तरी कमी कधी जास्त होत असतात आजी आजोबा. आणि अ, आपण गेले चौदा वर्ष किनारा वृद्धाश्रम चालवतोय मॅडम. आता मी तुम्हाला सगळे आपल्या ऍक्टिव्हिटीज दाखवते. चला. टाळ्या वाजवा सगळ्यांनी जोरात. अगदी समोरच सिंधुताईंचं एकदम फोटो आठवण म्हणून लावला. हे आमचं छोटंसं ऑफिस आहे.
खूप छान आहे, म्हणजे तुमची जी अ, हे आहे ऑफिस खूप छान आहे, एकदम पद्धतशीर जे आपण म्हणतो ना, छान आहे एकदम.
Thank you. सगळीकडे सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत आपण, अ, जेणेकरून जे सगळे हॉल आहेत ते आपल्याला इथूनच बघून अ, बघता येईल आपल्याला.
अ, बघून आपण लक्ष ठेवू शकतो.
हो, असं सगळं आहे.
कारण संस्था सांभाळायची म्हटलं ना, आपल्याला ऑफिसही तेवढंच महत्त्वाचं आहे आणि तिकडे ते हे सोपं पडतं की इथून आपण सगळं अ, लक्ष ठेवू शकतो.
हो, तेच, कारण आम्ही कधी बाहेर गेलो तर मोबाईलवरती सुद्धा आम्हाला हे सर्व जे काही रेकॉर्डिंग असतं ते बघता येतं.
बरोबर.
काय काय आजी आजोबांना आपण आणतो रस्त्यावरून. आमची शोध मोहीम असते किनारा वृद्धाश्रमाची आणि त्याच्या अंतर्गत आम्ही बऱ्याच आज्यांना आणून त्यांच्या घरापर्यंत पण पोचवलंय. काही काहींचा शेवट आपल्याकडेच झालेला आहे, ज्यांची मुलं सापडली नाही किंवा स्वीकारलं नाही ज्यांनी, ते आपल्याकडेच शेवटपर्यंत राहिल्या. त्यांचा अंत्यविधी पण आपल्या संस्थेतर्फे होतो. आणि हे जे काही प्रोजेक्ट्स आहेत आपले, छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीज असतात ज्या आदिवासी पाड्यामध्ये आपण करत असतो. तर आदिवासी मुलांना फार गरज असते आणि मुलांची संख्या जास्त असते, तर तिथे दुर्गम भागामध्ये जाऊन आपण त्यांच्यामध्ये थोडासा अवेअरनेस आणत असतो, स्वच्छतेचं महत्त्व पटवत असतो.
हो.
आणि तिथले जे आजी आजोबा आहेत त्यांना एक आम्ही फिरता वृद्धाश्रम या नावाखाली एक प्रोजेक्ट राबवतो, तर तिथे जाऊन मदत करत असतो.
बरोबर.
आणि हे जे आहेत आपले, हे सगळे आशीर्वाद आहेत सगळ्यांचे, आपल्या आजी आजोबांचे. नॅशनल ह्युमन राईट्स कमिशनची मध्यंतरी आता दिल्लीमध्ये कॉन्फरन्स झाली होती, तर त्याच्यामध्ये महाराष्ट्रातून नेतृत्व करण्याची संधी मला दिल्लीला मिळाली.
ते नेचर कमी.
आणि तिथे जे जे काही मानसिकरित्या आजारी रुग्ण असतात तर त्यांच्यावरती आपण काय काम करू शकतो, म्हणजे त्यांच्यामध्ये काय सुधारणा व्हायला पाहिजे कायद्यामध्ये वगैरे, असं ते सर्व मोठं मोठी कॉन्फरन्स होती ती, तर तिथे संधी मिळाली, त्यामुळे मला फार आनंद वाटतोय.
अच्छा.
बसा ना मॅम तुम्ही.
बसा.
खरं सांगायचं तर तुम्ही जर माझा इंटरव्ह्यू पाहिला असेल तर सिंधुताई सपकाळ ह्या माझ्या आदर्श आहेत आणि त्यांनी जशी अनेक मुलं सांभाळली आहेत, तर तसे त्या जर मुलं सांभाळू शकतात लोकांची आपली समजून, तर आपण आईवडील का नाही सांभाळू शकत आणि आपण मुलगी का नाही होऊ शकत, या अर्थाने हा किनारा वृद्धाश्रम सुरू झाला. आणि दोन हजार नऊ साली याची स्थापना झाली आणि त्याच्यातनं अगदी शून्यातनं जसं सिंधुताईंसारखं तर एवढं मोठं कार्य आपण करू शकत नाही, पण सिंधुताईंच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही थोडासा प्रयत्न करतोय.
खूप छान थॉट घेत घेऊन चालताय तुम्ही, जे की एका म्हणजे
हो. आता आपण सपकाळ मॅमला विचारूयात की त्यांना इथे काय यावंसं वाटलं आमच्याकडे आणि तुमचं काय असं उद्दिष्ट आहे आणि तुमची पोस्ट कोणती, तर थोडक्यात आम्हाला सांगू शकाल?
हो, नाही. सीमा विनय सपकाळ. मी आत्ताच बी जे पी सेवा प्रकोष्ठमधनं मावळ विधानसभा एन जी ओ प्रतिनिधी म्हणून माझी नियुक्ती झालेली आहे. आणि ज्यावेळेस मी मावळमध्ये म मधून माझी नियुक्ती झाली होती तेव्हा मी जरा मावळचा अभ्यास केला आणि अभ्यास केल्यानंतर मला सगळ्यात प्रथम जर कुठलं नाव समोर आलं एन जी ओचं तर ते होतं किनारा वृद्धाश्रम. आणि मी पहिल्यांदा मग ठरवून मी आज किनारा वृद्धाश्रमाला भेट देण्यासाठी आले होते. आणि इथे आल्यानंतर माझी पहिली व्हिजिट, ताईंचं काम मी इथे बघितलं, ताईंचे सगळे आईवडीलच मी म्हणेल आता हे आईवडिलांना मी बघितलं, खूप म्हणजे खूप छान काम करतायत ताई. म्हणजे आपण सगळ्यांनी येऊन भेटावं, अप्रिशिएट करावं असं ताईंचं काम आहे. आणि सगळ्यांना इथं आल्यानंतर जी एक पॉझिटिव्ह एनर्जी मला मिळाली आहे, तर ती खूप खूप म्हणजे खूप छान आहे ताई. आणि सगळ्यांनी येऊन भेटा, ताईंना मदत करा, ताईंच्या संस्थेला भेट द्या.
Thank you.
Thank you.
खूप छान वाटलं तुम्ही आलात आमच्याकडे. अशी कौतुकाची थाप आम्हाला मिळते त्यावेळेस आम्हाला एक मोठ्या प्रकारचं बळ मिळतं आणि आम्ही त्या जोरावरती अजून चार पावलं वेगाने पुढे जात असतो. तर खरंच आणि तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा, तुमचं अभिनंदन आणि अशाच आमच्याकडे वरच्यावरती भेट देण्यासाठी येत जा.
Thank you thank you ताई, thank you. नक्की.
माईंचं आपल्या सिंधुताई सपकाळ आपल्या माई, त्यांचं कार्य खूप मोठं आहे. त्या त्या म्हणजे आभाळा एवढं त्यांचं मन आणि आभाळा एवढं त्यांचं कार्य. छान वाटतंय की तुमचे मिस्टर शिरूरची जी संस्था आहे सिंधुताई सपकाळ माईंची आपल्या, तर तर ते नाव काय त्या संस्थेचं मॅम?
आपली शिरूरला श्री मनशांती छात्रालय, the mother global foundation संचलित श्री मनशांती छात्रालय जी शिरूरला आहे. आपल्या संस्थेमध्ये नव्वद मुलं आहेत सध्या आणि त्या त्या मुलांचं सांभाळ आपली संस्था करते.
अच्छा,
आपल्या माईंची संस्था मांजरीलाही माईंची संस्था आहे, परत आपल्या सासवडलाही माईंची संस्था आहे, माई मुलींची शाखा आहे सासवडला ममता बाल सदन या नावाने, सन्मती बाल निकेतन या नावाने आपली मांजरीलाही शाखा आहे. हे सगळा माई परिवार ह्या सगळ्या संस्था सांभाळतायत.
खूपच छान. खूप शुभेच्छा, खूप शुभेच्छा तुम्हाला.
बरे
अजून <laughs> खूप छान आहे त्या. आणि अजून दाखवते तुम्हाला.
बरं
बघा, काळजी घ्या.
बसा बसा बसा.
हो, त्यांना पेटी वाजून दाखवा ना, पेटी.
सपकाळ हो
जाते.
हा, बरं दाते हो म्हणा.
जाते हो.
बरं.
पेटी वाजून दाखवा ना, पेटी. हा दाखवा दाखवा. हो हो
सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे. लटू नको म्हणू.
हा म्हणा.
पूर्ण करून या बघ मुनी दीप म्हणून.
बघा बघा. हे डॉक्टर आहेत आपले रेसिडेन्शियल आणि बाकी मग अजून एक ताते मॅडम आहेत आणि सायकेट्रिस्ट आहेत आमच्या बॅनर्जी म्हणून. आणि
थांबा, आम्हाला द्या
बरोबर.
<laughs> आशीर्वादासकट द्या.
दाते.
होय.
हो
पद्मा पद्मा.
हो द्या मला.
हो, त्यांचा सत्कार करा. हे बघा, हा हा नारळ द्या.
हां द्या मला. हां
टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
शंभर.
Thank you.